भावांचं प्रोटेक्ट होणं आहे, त्या रूलचं प्रोटेक्ट होणं म्हणजे माझ्या जे गोसावी भाऊ आहेत माझ्या गोसावी भावांचं प्रोटेक्ट होणं आहे. त्या रूलचं प्रोटेक्ट होणं म्हणजे जे नाहीत त्यांना प्रमाणपत्र द्या म्हणणं हे रूलचं प्रोटेक्शन नाही आहे, हे आम्ही स्पष्टपणे सांगितलेलं आहे. माननीय मंत्री महोदयांनी तीन दिवसामध्ये अत्यंत महत्वाची गोष्ट मी आपल्या माध्यमातून शेवटच्या माझ्या तांड्यावरल्या याडीला सांगत आहे, माझ्या शेवटच्या याडीला सांगत आहे, माझ्या धनगर भावाला सांगत आहे, जो की नाही अत्यंत रानावर आणि तुम्हाला सांगतो माळावर आहे, की आज महसूल मंत्री महोदयांनी आणि उपसमितीचे अध्यक्ष जे बावनकुळे साहेब आहेत, जे त्यांच्याकडे मला वाटतं पहिलंच निवेदन आलं असेल, हे ही पहिलीच बैठक झाली असेल, त्यांना मला सांगायचंय की तीन आठवड्यामध्ये महसूल मंत्री महोदयांनी स्वयंस्पष्ट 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 अहवाल मागितलेला आहे. आणि म्हणून माझं म्हणणं आहे की अधिकाऱ्यांना, महसूलच्या अधिकाऱ्यांना तुम्ही या बाबीचं गांभीर्य लक्षात ठेवा. भारतीय संविधानाच्या आर्टिकल चौदा, सोळा, पंधराचं गांभीर्य लक्षात ठेवा. आणि कुणी जर म्हणत असेल मी अमुक मोठा आहे, मी तमुक मोठा आहे, मी जिल्हा परिषदचा अध्यक्ष होतो, मी तमुक होतो, अमुक होतो, तर बळी पडून जरंग्यासारख्या वृत्तींना घाबरून कोणी प्रमाणपत्र देऊ नये. आणि तेच डर मिटवण्यासाठी आज आम्ही आलो होतो. आणि ते डरच्या संदर्भानं म्हणजे जसं एखादा आजार येतोय शेतीवर, पिकावर, त्यावेळेस जसं फवारणी केली जाते त्या प्रकारच्या डरची फवारणी आम्ही आज माननीय महसूल मंत्री महोदयांकडून करून घेतलेली आहे. मला असं वाटतंय की एक मोठी उपलब्धी आहे. आम्ही आज आज जी नोटीस दिलेली आहे मंत्री महोदयांना, मंत्री महोदयांनी मार्क केलेला आहे. आम्ही मंत्री महोदयांना विनंती केलेली आहे की याच्यामध्ये तातडीने कारवाई नाही झाली तर ह्या पुढचे पावलं सुद्धा आमचे न्यायालयीन पावलं असतील, हे सुद्धा आज आम्ही या नोटीसमधून अवगत केलेलं आहे.
म्हणजे तुम्ही न्यायालयात जाणार असं म्हणायचं छगन भुजबळांसोबतच?
तीन दिवस तीन दिवस तीन दिवस स्वयंस्पष्ट तीनच दिवस.
ती तीनच दिवसामध्ये तीनच दिवसामध्ये स्वयंस्पष्ट अहवाल द्यायला सांगितलेला आहे या शासन निर्णयाच्या आधारल्या आधारावर प्रमाणपत्रांच्या बाबतीमध्ये. आणि आता राहिला प्रश्न न्यायालयात जाण्याचा. आज आम्ही आम्ही सरकारच्या न्यायालयात आलो, आज आम्ही महसूल विभागाच्या न्यायालयात आलो, आज आम्ही उपसमितीच्या न्यायालयात आलो. कारण लक्षात ठेवा, जेव्हा ज्यावेळेस मराठ्यांच्या बाबतीमध्ये, ज्यावेळेस कुणबीकरणाच्या बाबतीमध्ये कुणालाच बोलवलं जात नाही, कुणाशीच चर्चा केली जात नाही, राधाकृष्ण विखे पाटील तर आता पोलीस खाते त्यांच्याकडे की काय असं मला वाटायला लागलंय. त्याचं कारण सांगतो की माननीय सर्वोच्च न्यायालयाने अमित शहानी विरुद्ध सरकार या शासन निर्णयामध्ये स्पष्ट सांगितलेलं आहे की कोणत्याही नुकसान झालेल्या गोष्टीतले गुन्हे मागे घेऊ नयेत. परंतु काय कुणास ठाऊक काय झालंय, काय झालंय राधाकृष्णांना, राधाकृष्ण यांना काय झालंय कुणास ठाऊक.
झाले गुन्हेगारी वृत्ती लोक
ते आता स्पष्ट सांगायला लागले पोलिसांना की पा, पाच लाखाचे गुन्हे मागे घ्या.
गुन्हे.
अहो राधाकृष्ण, तू एकतर तुमची सँक्टिटी तुमच्या पदाची, तुम्ही तिथे राहू शकतात का? कारण एक्झिक्युटिव्ह पोझिशनवर तुमच्यावर अपराधी गुन्हा झाल्याच्या नंतर तुम्ही तिथं राहणं कितपत योग्य आहे? जर तो तशा प्रकारचा अपराध न होता केवळ आरोप होतो, त्यावेळेस धनंजय मुंडेंना पाय उतार व्हावा लागतो, त्यावेळेस भुजबळ साहेबांना पाय उतार व्हावा लागतो. पण तुम्ही तर स्वार होतात, तुम्ही तर आता गृह खातं सुद्धा तुम्ही हातात घेतलं की काय असं दिसतंय. तुम्ही तर आता म्हणजे ते काय शिरसाट समाज कल्याण मंत्री आहेत की नाही की आता मला तेही प्रश्न पडलाय. ते सुद्धा समाज कल्याणच्या बैठका आणि समाज कल्याणचे शासन निर्णय होताना तरी शेड्यूल कास्टमध्ये जन्माला आलेले शिरसाट मधून त्यांना तुम्ही बोलवत नाहीत का, असा प्रश्न सुद्धा मी उपस्थित करतो. हे उपस्थित केलेल्या प्रश्नांची उत्तरं तरी राधाकृष्ण विखे पाटील देतील उज उजळ माथ्यानं, आणि जर दिलं नाही तर राधाकृष्ण विखे पाटील स्टेप डाऊन होतील, एवढी मात्र आज या क्षणी अपेक्षा व्यक्त करतो.
मात्र मनोज जरांगे पाटील असं म्हणतात की छगन भुजबळांनाच आता जेलमध्ये टाका. कसं बघताय या सगळ्या बाबतीत?
त्याला टाकलं पाहिजे.
मनोजला हे माहीत असायला पाहिजे. मनोज कसं आहे माहित आहे का, मनोज स्वतःचे धंदे जेलचे असतील रे बाबा. अरे रेतीची बरास मोजायचे धंदे सगळ्याचे नसतात, त्याच्यासाठी फुले शाहू आंबेडकर वाचावं लागत असते रे. त्याच्यामुळं मनोजचे धंदे रेती टिप्पर हा आणि काय काय असतंय, त्याच्यामुळं त्याला जेलची हवा. मनोजला त्या पोलीस अधिकाऱ्यांना जी मारहाण झाली होती ना त्या प्रकरणाला सोडणार नाहीत. आणि कोणतंच प्रकरण कोणतंच प्रकरण ज्याच्यामध्ये हिंसा आहे, ज्याच्यामध्ये एस टी महामंडळातील बसेस फोडलेल्या आहेत, असं एकही प्रकरण गॅरंटी देतो, डंके की चोट पे सांगतो, एक प्रकरण तर मागे घेऊन दाखवू द्या. त्यानंतर राधाकृष्ण विखे पाटलांना नावानिशी न्यायालयामध्ये बोलवण्याची विनंती करू. कारण एक ज्यावेळेस सर्वोच्च न्यायालय सांगतायत त्यावेळेस आर्टिकल एकशे चौवेचाळीस भारतीय संविधानाच्या ते राधाकृष्ण विखे पाटील पाटील आहेत म्हणून त्यांना लागू होत नाही असं नाही, राधाकृष्णांना सुद्धा हे लागू आहे. आणि त्यामुळं हे सग
राजीनामा द्या, राजीनामा दिला पाहिजे,
राजीनामा तर दिलाच पाहिजे. पण आता कसं आहे, आम्ही आम्ही बाबा ढोबळ बोलणारे निसाक म्हणत नाहीत, परंतु त्यांनी शहाणे म्हणून तरी राजीनामा दिला पाहिजे.
दिला पाहिजे.
एक मिनिट सर, राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांची आज भेट झाली आणि कुठेतरी युतीची चर्चा ही होताना दिसते आहे. दोघं महापालिकेमध्ये एकत्र येतील असं सगळं काही चित्र जे आहे ते सध्याला उभं दिसतंय. कशा प्रकारे बघताय या दोघांच्या?
कसं आहे, महाराष्ट्रात काही गोष्टी अशा बोला म्हणजे तुम्ही पत्रकार बोलायला लावता म्हणून बोलणं आवश्यकच आहे. कसं आहे की आज राज ठाकरेला मी एका चॅनलवर बोलताना पाहिलं की म्हणे ते जरांगेचं आंदोलनाचं काय झालं. अरे बाबा राज ठाकरे, ज्या दिवशी जरांग्या मुंबईमध्ये होता आम्ही गठोडं बांधून गोधडी गुंडाळून त्याला जा म्हणून कोर्टात गेलो, त्यावेळेस तुम्ही काय
हाताची घडी तोंडावर.
हाताची घडी तोंडावर बोट होतं की काय, ते गेले की आपले बोलवले पत्रकारांनी एंटरटेनमेंट. हा, त्याचबरोबर आज राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आलेत ना. बघा, मी नेहमी म्हणत असतो, दोन मेरिट होल्डर स्टुडंट्स मधल्या मार्क्सच्या आधारे प्रवेश निश्चित होतात, दोन राजकीय नापास माणसाच्या आधारावर कोणतेही राजकीय यश येत नसतं, हे वेगळं सांगण्याची गरज नाही. मी माननीय प्रकाश आंबेडकर साहेबांचं अभिनंदन करतो की ज्या प्रकारे काश्मीरमध्ये ज्या प्रकारे आपल्या याच्या संदर्भाने देशाच्या एका म्हणजे स्तंभाच्या संदर्भाने जे त्यांनी व्यक्त केलं आणि जी भावना व्यक्त केली, मला पुन्हा राज्य शासनाला आणि केंद्र सरकारला म्हणायचं आहे की केवळ काश्मीरमध्ये तशा अपप्रवृत्ती नस आहेत एवढंच नाही, तर मुंबईत आणि महाराष्ट्रात सुद्धा असतील. त्या बाबतीमध्ये सखोल चौकशी झाली पाहिजे की हे अपप्रवृत्त म्हणजे मुसलमान म्हणून नाही, मुसलमान म्हणून नाही तर इस्लामच्या नावाखाली काय अपप्रवृत्ती कार्यरत आहे हे सुद्धा बघणं फार आवश्यक आहे. मी प्रकाश आंबेडकर साहेबांचं, बाळासाहेबांचं अभिनंदन करतो.
धन्यवाद, धन्यवाद.
हे घ्या, चला पॅकअप करा, पॅकअप.